LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
परिवहन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आपल्या सरकारच्या पहिल्या 100 दिवसाच्या कार्यक्रमात परिवहन बॉर्डर चेकपोस्ट बंद करण्याबाबत मोठी घोषणा केली. त्यांनी या सभेमध्ये माननीय परिवहन मंत्री, राज्यमंत्री, परिवहन सचिव व आयुक्त यांना परिवहन बॉर्डर चेकपोस्ट बंद करण्याविषयी संपूर्ण प्रस्ताव दिनांक 15/4/2025 रोजी सादर करण्याविषयी सुचवले. सीमलेस ट्रॅफिक संकल्पनेनुसार बॉर्डर चेकपोस्ट बंद करण्यासाठी शासन कटिबद्ध असून यामधील सर्व अडचणीचे योग्य रीतीने निराकरण केले जाईल अशी ग्वाही दिली. वाहतूक व्यावसायिकांची एका महत्त्वाची मागणी पूर्ण होत असून त्यासाठी All India Motor Transport Congress नवी दिल्लीचे माजी अध्यक्ष बाल मलकीत सिंग तसेच अमृतलाल मदन, प्रकाश गवळी, बाळासाहेब कलशेट्टी, सुरेश खोसला यांनी सातत्याने पाठपुरावा तसेच आयुक्त, सचिव, मंत्री पातळीवर पत्रव्यवहार व पाठपुरावा केला आहे.
आज सांगली जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशन अध्यक्ष व माझे सर्व संचालक मंडळ, आज आम्ही देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेब यांचे अभिनंदन व त्यांना धन्यवाद देतो. जी आमची बरीच वर्षाची प्रलंबित मागणी होती की जे आत्तापर्यंत आम्ही वैतागलो होतो एवढं धंद्याला, त्यात प्लस येण्यासाठी त्यांनी काल चेकपोस्ट महाराष्ट्रातील सर्व बंद करतो असे सांगितले व आमच्या ट्रक पार्किंगची मोठी समस्या होती ती आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी या 1.5-2 वर्षात तयार करून देतो, सर्व व्यवस्था करतो अशी या भाजप सरकारनं आम्हाला गवाही दिली आणि थोडं काम बी चालू झालं प्रत्यक्षात. त्याबद्दल मी भाजप शिवसेना सरकारचे व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसचे आभार मानतो.
लढा चेकपोस्टच्या बंद संदर्भातला लढा तर GST कायदा अस्तित्वात आल्यापासून आमचा खूप वाढलेला आहे. आमची मागणी पूर्वीपासूनच आहे. यामध्ये महत्त्वाचा role All India Motor Transport Congress New Delhi, जी वाहतूकदारांची शिखर संघटना आहे, त्याचे माजी अध्यक्ष बाल मालकीत सिंग, अमृतलाल मदानजी, महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष व सध्याचे प्रभारी श्रीयुत प्रकाश गवळी साहेब, मी स्वतः बाळासाहेब कलशेट्टी व आमच्या सर्व सहकाऱ्यांनी याचा गेले 1.5 ते 2 वर्ष पाठपुरावा केलेला आहे. या संदर्भातली सर्व आकडेवारी शासन प्रशासनाकडे आम्ही नमूद केलेली आहे, जेणेकरून शासनाचा होणारा फायदा आणि त्याच्या विरोधी म्हणजे अगेन्स्ट सर्वसामान्य वाहतूकदारांचं होणारं नुकसान याचा सर्व लेखाजोखा मांडल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी असा निर्णय घेतला की ease of doing business, ease of living यासाठी वाहतूक सुरळीत झाली पाहिजे आणि त्यामधला जो मोठा हर्डल आहे परिवहन बॉर्डर चेकपोस्ट, ती त्यांनी रद्द करण्याची घोषणा केलेली आहे. धन्यवाद.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.